नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटी किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेसिपी नाही दाखवणार, तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे ब्लॉग. तर आमच्या माहीमचं ओंमकार महीला मंडळ हे मोठं महिला मंडळ आहे आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे आम्ही कोकणेरला वनभोजनसाठी जातो. आता तसं बघितलं तर माझं माहेर आणि सासर हे एकाच गावचं आहे, त्याच्यामुळे मी लहानपणापासून माझ्या आईसोबत कोकणेरला जाते म्हणजे वनभोजनसाठी. मग त्यावेळेस सांगायचं म्हटलं तर आम्ही टेम्पोने जायचो. आता तर बऱ्याचशा सुविधा झालेल्या आहेत, त्यामुळे बस किंवा डमडम वगैरे असतात त्याने सुद्धा आम्ही जातो. तर आमचा हा प्रवास आहे ना तो आम्ही बस केले आणि आमच्या जवळजवळ ह्या महिला आहेत, जवळजवळ 60 महिला आहेत. आणि ही जी पद्धत आहे ती पारंपरिक पद्धत आहे, त्याच्यामुळे काय होतं आमच्याकडे की कुठल्याही वयाची मर्यादा नाही आहे. म्हणजे जवळजवळ 90 वर्षाच्या महिला ह्या सर्व आमच्याकडे वनभोजनला असतात आणि सगळ्या महिला मिळून आम्ही त्यांना सगळ्यांना सांभाळून घेतो आणि खूप मज्जा मस्ती करतो. त्याच्यामुळे तुम्ही माझ्यासोबत राहा, म्हणजे तुम्हाला हा सर्व व्हिडिओ बघायला मिळेल. म्हणजे आम्ही तिथे जेवण करतो, त्यानंतर खूप कशा प्रकारे मजा मस्ती करतो ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सर्व तिथली माहिती मिळेल. धन्यवाद.
पालघरपासून कोकणेर हे गाव आहे आणि गावामध्ये जवळजवळ पालघरपासून 14 किलोमीटरवर हे शंकराचं मंदिर आहे आणि ह्या शंकराच्या मंदिराचं नाव आहे जटाशंकर असं मंदिराचं नाव आहे. हे मंदिर ना स्वयंभू आहे आणि इथे आम्ही वनभोजनसाठी दरवर्षी येतो, ते हे मंदिर आहे. ह्या अगोदरसुद्धा आपण ह्या मंदिराचा व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल.
माझे बाप आणि आई विठ्ठल रखुमाई, माझे बाप आणि आई विठ्ठल रखुमाई, तुझ्या शिर्डी नगरात पंढरीत मी पाहिलं, तुझ्या शिर्डी नगरात पंढरीत मी पाहिलं, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन.
आली गाडी घुंगराची, गाडी घुंगराची, आली गाडी घुंगराची, गाडी घुंगराची, श्रीरामा श्रीरामा
तर आज आम्ही आलो आहेत वनभोजनसाठी आणि आलो आहे आम्ही शंकराच्या मंदिरमध्ये कोकणेरला. आणि दरवर्षी 2 वर्षानंतर आमच्याकडे कमिटी बदलते. ते ह्या वर्षीची आहे उजूबेन, म्हणजे उज्ज्वला अध्यक्ष आहे आणि ह्या सगळ्या आता जेवण करतायत. तर आजच्या जेवणामध्ये कुठला मेनू आहे ते उजूबेन सांगणार आहे. आज उजूबेन कुठला कुठला आपला म्हणजे जे आपण जेवण बनवलं आहे ते काय काय बनवलं ते सांगा.
आज कोकणातला आपल्या वनभोजनासाठी आम्ही कार्यक्रम करतो दरवर्षीप्रमाणे. ह्या वर्षी सुद्धा आम्ही 60 बायका आलेल्या आहेत. तर आज आमच्याकडे आम्ही वनभोजनमध्ये डाळ, भात, वांगा, शेंगा, बटाट्याची भाजी आहे, पापड आहे, भजी आहे, शिरा आहे. बऱ्याचशा जणांनी आम्हाला स्पॉन्सर झालेले, त्यांनी जिलेबी, लाडू, प्रसाद बरेचसं काही काही दिलेलं आहे. ते आम्ही सगळ्या 60 जणी एकत्र एकत्र जमून त्या वनभोजनाचा आनंद घेत आहेत, आस्वाद घेत आहेत.
आता मला सांगा कोण कोण जेवलं आणि जेवण कसं झालं ते सांगा. कोण जेवलं यातलं?
सुंदर, स्वादिष्ट
आणि हा प्रसाद असा वाटला, म्हणजे मंदिरामधला प्रसाद आणि ह्याच्यामध्ये फार फरक आहे.
फार वेगळीच चव,
म्हणजे हा प्रसाद तो प्रसाद आणि चविष्ट, त्याच्यामध्ये असा रस उतरलेला आहे. म्हणजे प्रसादासारखी चव असते ती. आणि शिवमंदिरात ना असं जसं मंदिरामध्ये गोडवा असतो तसा प्रसाद ह्याच्यामध्ये पण गोडवा शिजलेला आहे, असं गोड असं जेवण आहे.
सर्व मिळून बायका सगळ्या
आणि मिळून मिसळून सगळं हा बनवलेला आहे सगळं जेवण.
त्यामुळे आणखीनच लई चविष्ट मस्त.
म्हणजे आजच्या भागा म्हणजे आजच्या म्हटलं तर जवळजवळ 50 जणी तरी आपण आहोत की जास्त? अच्छा, 60, जवळजवळ आम्ही 60 जणी महिला मंडळात.
खूपच आमचा हा वनभोजनाचा कार्यक्रम खूप छान असतो. अगदी मिळून मिसळून सगळ्या मदत करतात एकमेक. आल्यानंतर अगदी हे काम करू का ते काम करू, सगळ्या उठून पडतात, पटकन काम होतं आमचं आणि त्याच्यामुळे जेवण पण पटापट होतं. अगदी 12 वाजेपर्यंत नाश्ता, जेवण सगळं छान आमचं ready असतं.
आणि पापड सुद्धा रुचकर झाले, सगळे संपले.
भजन होतं, त्याच्यानंतर आम्ही गरबा खेळतो. आमच्या ह्या मंडळामध्ये आमच्या सभासद म्हणजे आमच्या शार्दूल ठाकूर, ज्या आमच्याकडे गावात आमचा राहणारा आमचा क्रिकेटर, अगदी आमचं सर्वस्व असा, त्याची आई सुद्धा आमच्या सोबत दरवर्षी ह्या कार्यक्रमासाठी असते आणि आता त्या तुमच्याशी बोलतील.
आम्ही दरवर्षीप्रमाणे इथे येतो कोकणीला आणि वनभोजन सगळं करतो आणि आमचे एकदम खूपच मस्त प्रोग्राम होऊन जातो. सगळ्या खेळीमेळीचं वातावरण असतं एकदम आणि भजन, गाणी, मस्त गरबा वगैरे सगळं सगळं मजेशीर सगळं होतं.
आणि आमच्याबरोबर बेन असते ना, सगळ्यांबरोबर हसून खेळून अशी आमची बेन राहते. सगळ्यात महत्त्वाचं आहे मग ती अशी कधी सांगत नाही की मी शार्दूल ठाकूरची आई आहे म्हणून. चला आता आमची उजूबेन सांगणार आहे ह्या वर्षीमध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि चिटणीस अशी यांची सगळ्यांची ओळख करून देणार आहे. बेन, ओळख करून दे.
नावं घेते त्यांच्यावर ते करा.
मी मंडळाचे अध्यक्ष आहे. ह्या कविता राऊत उपाध्यक्ष आहेत. चिटणीस प्रणिता राऊत आणि उपचिटणीस सुधा राऊत. हे आमच्या चार जणांची कमिटी असते. तर आम्ही चार जणांनी मिळून सगळे अरेंजमेंट करून आमच्या सगळ्या महिलांना सोबत घेऊन त्याच्या सहकार्याने आम्ही सर्व कार्यक्रम करत असतो.
बरोबर. आणि हा आमचा जवळजवळ किती वर्षापासून आपलं चालू आहे हे वनभोजन? जवळजवळ मला वाटते 50 वर्ष तरी झाली असावीत असं वाटते. कारण सगळ्यात आमच्या सुरुवात केली आहे ती बेनच्या आईने, बेनची आई आणि बेनची काकी.
आज आम्हाला माहीम गावात येऊन 25 वर्ष झाली, पण आमच्या सासवा होत्या त्यांच्या काळापासून हा कार्यक्रम चालू आहे. तर जवळजवळ 50-55 वर्ष हा कार्यक्रम असाच दरवर्षीप्रमाणे चाललेला असतो आणि आम्ही खेळीमेळीने हा कार्यक्रम पार पाडतो.
आणि ह्या भविष्यामध्ये आमच्या सुना सुद्धा हा कार्यक्रम चालू ठेवतील अशी आम्हाला पूर्ण आशा आहे.
येस, बरोबर. प्रणिता, काय सांगायचंय? नंदावेनी, काय सांगायचंय तुम्हाला?
खूप छान आमचं महिला मंडळ आहे आणि खूप आम्ही मज्जा करतो. खरोखर सगळ्या सहकार्य करतात आणि खूप
कामं करतात, सगळ्यांना सहकार्य करतात.
इतका कोकणेर दर्शनचा कार्यक्रम इतका सुंदर रीतीने साजरा होत आहे इथे. माहीम गावात ही परंपरा आहे. आमच्या लहानपणापासून आम्ही पूर्वी पुरुषच येत होते. त्या पुरुषांबरोबर आम्ही लहानपणी येत होतो. त्यावेळेला इथे कुंड होती गरम पाण्याची वगैरे, पण मला वाटते आता ती नाही आहे, विझली गेलेली आहे. तर तेव्हाही आम्ही मजा करत होतो, कारण आम्ही तेव्हा मुलंच लहान असायची आणि मोठी पुरुष सगळे, स्वयंपाक वगैरे ते पुरुषच करत होते. त्याच्यानंतर महिलांनी सहभाग घेतला आणि महिलांचा हा कार्यक्रम आजपर्यंत सुरू आहे. या कार्यक्रमामध्ये
तुमची पहिल्यांदा हजेरी आहे.
हजेरी आहे म्हणजे माहेरच्या लोकांना सुद्धा, म्हणजे ज्या सासरी मुली गेलेल्या आहेत त्यांनाही सामावून घेतलं, म्हणून त्या सगळ्या वहिन्यांचं मी शब्दशः आभारी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
बोला सगळ्यांनी.
आम्ही नंतर पुढचा कार्यक्रम.
महत्वाचं म्हणजे आज आमच्या कोकणच्या समारंभामध्ये ज्या व्हिडिओ बनवणार आहेत ते अश्विनी पाटील आमच्या मंडळाच्या सदस्य आहेत, हे महत्वाचं आहे.
आणि
आणि
आणि माझी खाजगी बेस्ट फ्रेंड आहे. आम्ही बालपणीची माझी मैत्रीण आहे ती.
छानसं जेवण झालेलं आहे. जेवण झाल्यानंतर आमच्याकडे 2 स्पर्धा घेतात महिला मंडळाच्या. आता स्पर्धा चालू आहेत. अच्छा, माझ्यासाठी देतेस ते, म्हणजे जेवण झाल्यानंतर थंड काहीतरी घ्यायलाच पाहिजे म्हणून खास कोणी मागवले? अच्छा, राणीकडनं आहे. वा, thank you.
Photo आहे काय व्हिडिओ आहे? राणी वहिनीकडनं आहे, माझ्याकडनं नाही.
Thank you, thank you. Rani, आमच्या सगळ्यांकडनं thank you.
कुठला गेम आणि कसा गेम खेळायचा तो दाखवते. आता ओळख करून देणार आहेत आमच्या
आत्ताची.
आत्या म्हणजे कलुताई. आणि कलुताई सांगतो, कलुताई सांगा आता कसा गेम आहे हा.
अरे हा म्हणजे आपले चहाचे ग्लास असतात, त्याला रबर लावायचा, पुन्हा तो ग्लास उघडाच ठेवायचा. रबर लावून झाल्यानंतर तो पालथा पडला नाही पाहिजे किंवा आडवा तिडवा पडायला नको. आणि जास्तीत 30 सेकंदामध्ये जास्तीत जास्त कपाला रबर लावायचे आहे, असा हा गेम आहे.
आत्ता जो गेम चाललाय ना तो आमच्या प्रतिभाताई आणि नंदाविनी ह्यांच्यातर्फे, म्हणजे दरवर्षी असं आमच्याकडे असतं की कोकणाला वनभोजन येते तेव्हा कुणातर्फे ना कुणातर्फे गेम असतात. तर आज प्रतिभाताई आणि नंदाविनी ह्यांच्यातर्फे हा गेम घेतला जातोय.
कोण राहिले बघ आता.
अच्छा, ओटी भरली का? हो, चांगली गोष्ट आहे. ओटी नेहमी आपण नारळ आणि ब्लाऊज नाही भरतोय, आमच्याकडे खाऊ नाही भरायला लावलंय.
लग्नवाले नाही हो, आपला हा प्रसाद सगळ्यांच्या.
नाही, मग एक ठरवलं होतं की अध्यक्ष उपाध्यक्ष यांनी साड्या वगैरे अशा एक साईड घालायच्या वगैरे असं काय ठरवलं होतं का?
आम्ही पिठापूरवरून घेतल्या होत्या साड्या, तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की कोकणेरला नेसूया म्हणून.
अच्छा, म्हणजे वनभोजनला जाणार तुम्ही हमखास या साड्या घालणार. छान दिसतात हो तुम्ही, मॅचिंग मॅचिंग जरा काहीतरी वेगळं असं बरं वाटतं. आमच्या वहिनीने सगळ्यांना सगळ्यांना गजरे आणलेत आणि रेडीमेड हे कागदांचे आहेत, म्हणजे कागदांची फुलांचा गजरा आहे तो सगळ्यांना आणला, सगळ्यांना डोक्यात घालते. आमच्या नीलमताईने आईस्क्रीम वाटायला लावले सर्वांना. नीलमताई लगेच घेऊन कसे गेले तुम्ही? आणलं कुठून लगेच?
हो, माझं कसं ओळख आहे ना, मग त्यामुळे मी ऑर्डर दिली की लगेच माझ्याकडे येतात घेऊन.
आणि नीलमताईकडे
आणि त्याच्यामुळे मग त्यांनी मला लगेच आणून दिलं. आपल्याला पाणी पण कमी पडलं होतं, त्यांना फोन केला तर त्यांनी एक कॅन पाणी पण आणून दिलं आपल्याला. आणि दरवर्षी मी सगळ्यांना आईस्क्रीम देते, तर त्याप्रमाणे यावर्षीही सगळ्यांना आईस्क्रीम दिलं.
हो येस बरोबर आहे. Thank you माझ्याकडनं. <laughs>
धनी मी नाही टाकत पाणी, कुठे गेली तुमची धनी? कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खैर सांगा ना विठ्ठला, जनी संगे काय नात.
आता पावलं घ्या, पावलं. पण त्या बायकांना पटलं पाहिजे का नाही सबल? हा काय कोरोना कोरोना घेऊन घराच्या घरात झाल्या त्या बायका.
आणि एवढं वर्ष झालं तुम्ही पावलं का कवा हो? देवाना हा रोग परत कवा येऊ नको.
मी आभार नंतर मानते, पण जोपर्यंत आतापर्यंत आपल्याला सगळ्यांनी जे काय काय दिलेलं आहे त्याची कविता नावं वाचून दाखवते, त्याला लक्षात ठेवू ऐका. कोणाचं काही राहिलं असेल तर सांगा, चुकून राहिलं असेल, कोणी काय दिलं असेल आणि त्याचं नाव पुकारलं नसेल तर तुम्ही सांगा, नंतर मी हा काकी वगैरे सगळे आलेले आहेत.
सर्वांनी मदत केली. दादी, नानी,
दादी यांना, नानी यांना खरोखर यांचा मी खूप आभारी आहे. म्हणजे आपलं कमिटी आणि आपलं मंडळ ह्या त्यांचे सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत, कारण त्यांनी ह्या वयात सुद्धा आपल्याला साथ देऊन आपल्यासोबत ते आलेले आहेत.
तू आभार मानलं, तू आभार मानलं.
जिथे बसवलं तिथे बसले, जशा आणले तशा ते व्यवस्थित, त्यांची कुरकुर काहीच नाही. असं असतानाही त्यांनी आपल्याला सपोर्ट केला. असं त्यांनी पुढच्या वर्षी पण सहकार्य करावं.
डान्स पण केला.
त्यांचे मी आभार मानते. तशाच आपल्या सासूरकडे आपले आलेले आहेत, तशाच नवीन सुद्धा आहेत माहेरवासनी, त्यांना आपण सामावून घेतलेलं आहे. सगळ्यांनी त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करून व्यवस्थितपणे त्यांचा पण आपण आदर सत्कार केलेला आहे, त्यांच्याही पण आभार मानते.
नियम बदलला तर नाही, नियम बदलला.
कसं का नाही पण आटपून त्यांनी 9 वाजता बरोबर आपल्याकडे 9च्या 5 झाले इकडे तिकडे, बसवाल्याला पण घाई होती. प्रत्येक जण अगदी बरोबर 9 वाजता आलेला आहे. त्यामुळे त्यांचे आम्ही कमिटीकडनं आभार मानतो, कारण आम्हाला बसवाल्यांना आम्ही शब्द दिलेला होता की आमच्या महिला जमणार आणि तुमची बस आम्ही तुम्हाला वेळेवर देणार, कारण त्या बसवाल्यांच्या त्यांच्या ट्रीप असतात पुढच्या, त्यामुळे थोडी घाई झाली आपल्याला, पण आपल्या सगळ्या जमल्या महिला, त्यामुळे त्यांना पुन्हा धन्यवाद देते. आणि आपण आलो इकडे वनभोजनाचा कार्यक्रम आपण व्यवस्थितपणे पार पडलेला आहे. प्रत्येक महिलांनी काही ना काही खारीचा वाटा उचललेला आहे, त्यामुळे आपल्या वनभोजनाचं जेवण जे आज झालेलं आहे ते रुचकर झाले. बऱ्याचशा महिलांनी सांगितलं की खूप सुंदर जेवण झालंय. बऱ्याचशा जणांनी चुलीजवळ मदत केली आहे, भजी काढ, हे काढ, ते काढ, काही काही बऱ्याच जणांनी केलेलं आहे. कोणी खाऊ वाटले, कोणी चहा आहे, ते सगळ्यांनी मदत केली, त्यांचेही आभार. सगळ्यांनी काहीतरी काही वस्तू दिले हे आपल्याला वाचून दाखवलेलंच आहे, त्यांचाही आभार. काहींनी विळी वगैरे दिले ते वाचतात, ते लिहून दिलं, पिशवी खाली केलेली आहे ते दाखवते.
पिशवी कुणाला पाहिजे का?
दिवस आपण रिचार्ज होतो, कळलं का? आपल्या घरातून आपण बाहेर पडतो, एकत्र येतो, वेगळा हुरूप येतो, आपण थोडंसं लहान होऊन जातो, विसरून जातो आपण सगळं. हे सर्वात महत्त्वाचं असतं. म्हणजे जरा आपण रोज उठला का टेलिफोन रिचार्ज करतो, तसं आपण पण पुढच्या काळासाठी रिचार्ज होतो.
पण महिला मंडळाची कोकणेरची ही वनभोजनाची ट्रिप खरोखर खूप छान झालेली आहे आणि खरोखर आपण सगळेच अगदी कोण पदाधिकारी असो न समजा सगळेच एकमेक मदत करतात आणि त्यामुळे आपला हा कार्यक्रम खूप छान असा हा पार पडतो आणि त्याप्रमाणे आज पार पडलेला आहे.
खास मला एक सांगावंसं वाटतं की आता नवीन नवीन महिला आपल्या ज्या सुना आलेल्या आहेत त्या सहभागी व्हायला लागल्या, त्याच्यात खरंच खूप आनंद आहे. कारण पहिल्या त्या आपल्यामध्ये सहभागी व्हायच्या नाही, म्हणजे आपणच असायचं आणि त्या आल्यात म्हणजे आम्हाला कधी कधी असं वाटायचं की आमचं पुढे पुढे ही कोण चालवेल की नाही, पण आता बघितलं तर नाही म्हणून दुसऱ्या नवीन सुना पण आता गणपतीचं काय असलं काय असलं तरी आपल्याला मदत करतात. म्हणजे हे आपलं कार्य जे आहे ते पुढे असंच चालणार हे आता खात्री पटलेली आहे.
चिंबीची निळपान, निळ चिंबीची निळपान, निळपान ग निळ चिंबीची निळपान. आम्ही आहे जातीच्या वाडवळणी, वाडवळणी ग, आम्ही आहे जातीच्या वाडवळणी, आम्ही आहे जातीच्या वाडवळणी, वाडवळणी ग, आम्ही आहे जातीच्या वाडवळणी. पान विकित सोड्यानी, सोड्यानी ग, पान विकित सोड्यानी, पान विकित सोड्यानी, सोड्यानी.
आता आमचा महिला मंडळ आहे, सर्व गरबा घालतंय. गेम झाला, त्याच्यानंतर आता गरबा सुरुवात असतो. खूप भरपूर आम्ही वनभोजनला ज्यावेळी येतो ना त्यावेळी खूप एन्जॉय करतात. त्यातल्यात एक दिवस असा मिळतो की भरपूर त्यांना एन्जॉय करायला मिळतो. कुणीही असं विचार करत नाही की आपल्या वयाप्रमाणे आम्ही नाचलंच पाहिजे किंवा नाही नाचलं, सगळेजण एन्जॉय करतात. हा फक्त आमचा महिला दिन सांगितलं तरी चालेल. आणि सगळ्या उत्साही महिला आहेत सगळ्या.
मोठा करा, मोठा करा. मोठा करा ना गोल. ए, गोल मोठा करा. बघा
चला, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांना धन्यवाद.
आहे. ह्या सूर्या नदीमध्ये गरम पाण्याची कुंड आहेत, कळलं का? आणि ह्या कुंडाचा हा, ह्या कुंडाचा वापर बरेच जे येतात इथे देवळामध्ये दर्शनाला त्यांना माहिती आहे, ते बरोबर त्या कुंडावर येतात, हातपाय धुतात किंवा माघस्नानाला येतात इथे.
कोकणेर भागात
बऱ्याचदा माघ महिन्यामध्ये, माघ पौर्णिमेला माघस्नानासाठी इथे येतात.
माघस्नान पौर्णिमा.
आणि हे जे सूर्या नदीचं पाणी आहे हे आपल्या वसई तालुक्यामध्ये त्याच्या फिल्टरेशन प्लांटमध्ये जाऊन तिथे फिल्टर होऊन मग ते पुढे जाते आणि मग हे वसई तालुक्यामध्ये वापरलं जातं. ही सूर्या नदी पालघर म्हणजे हा आपला जो पालघर तालुका आहे त्याच्यातनं जी वाहते पालघर तालुक्यातनं ती वाहत जाते पुढे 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 आणि ह्याचं पाणी बऱ्यापैकी गावांना, शहरांना वापर होतो ह्याचा.
अच्छा. हां.
आणि ही सूर्या नदी म्हणजे आम्ही आता उभे आहोत हा कोकणेर एरिया आहे आणि कोकणेरमधलं शंकराचं देऊळ आणि इथली गरम पाण्याची कुंड ही फेमस आहे, प्रसिद्ध आहे.
जटाशंकर मंदिर.
हां, हां. पण हे जटाशन शंकर मंदिर हे नाव कसं काय दिलं असेल याने? शंकर स्वयंभू आहे हे
त्याची काय
हे स्वयंभू
कळलं.
स्वयंभू आहे.
आहे, स्वयंभू आहे.
हां, हां, हां.
स्वयंभू आहे पण जटाशंकर मंदिर शंकर.
पण हे मंदिर असं नाव दिलंय आणि
हां.
आणि इकडे आमचे म्हणजे सासरे,
हां.
हां.
चुलत सासरे किंवा आमचे आजे सासरे हे पूर्वीपासून म्हणजे गेली
अच्छा.
हां.
70-75 वर्षापूर्वीपासून इथे
पाच
बापरे!
नेहमी येत आहेत दर्शनाला.
दर माघ पौर्णिमेला, माघस्नान पौर्णिमेला इथे येऊन ते रात्री राहतात, वास्तव्य करतात आणि सकाळी आंघोळ वगैरे करून शंकराची पूजा करून ते लोक सर्व दुपारचं भोजन, नैवेद्य, प्रसाद करून आपापल्या
अच्छा.
म्हणजे
घरी जातात.
पण
वनभोजन आणि
हो.
हां, पण मला असं वाटतं पूर्वजापासून म्हणजे आता 3री ते 4थी पिढी पण इकडे
सहभोजन हा त्यांचा. हो
हो, हो, हो,
येतात.
हो हो.
हो, हो, हो.
म्हणजे त्यांनी अजून ठेवलंय ते.
परंपरा चालूच ठेवली.
हां, अजून त्यांनी त्यांची मुलं, त्यांची मुलं असंही अजून परंपरा चालू राहिली आहे.
हां. त्यांची मुले मला वाटतं. अच्छा, अच्छा. बरोबर,
म्हणजे
आणि त्याच श्रद्धेने ते सर्व येतात
येतायत
हा, म्हणजे
अजूनही.
बरोबर.
हं.
आत्ताच्या तरुण पिढीमध्ये सुद्धा ही श्रद्धा आहे
हां.
आहे.
की आणि नक्कीच त्या शंकराच्या देवळामध्ये किंवा त्या ह्या एरियामध्ये काहीतरी असणार, त्या ओढीने इथे खेचले जातात.
हां.
पण आणि आपल्या माहीमच्या बऱ्याच लोकांनी इथे सुधारणा ज्या केल्या त्या सगळ्या
हां. पण
हं.
यांनीच केलेल्या आहेत, प्रकाश भाई.
आणि रजाताई मला एक विचारायचं आहे, की ही पौर्णिमेलाच येतात का पहिल्यापासून?
हां. हां, माघस्नान पौर्णिमाच.
पौर्णिमेला पूर्वी हां.
त्यांनी त्यांचा एक ट्रस्ट होता, त्याचं पण त्यांनी तेच नाव दिलं होतं, माघस्नान पौर्णिमा ट्रस्ट असं.
अच्छा. बरोबर, बरोबर. हो. मग 2 दिवसानंतर पौर्णिमेनंतर मग महिला येतात इकडे.
हां, हां. मग नंतर आत्ता अलीकडे महिला यायला सुरुवात झाली.
हां, हां. पण हे जेंट्स लोक वस्तीला येतात का?
हां, ते आदल्या दिवशी येऊन राहतात आणि सकाळी स्नान करतात इथे कुंडामध्ये येऊन आणि त्यानंतर ते पूजा वगैरे करून नैवेद्य प्रसाद वगैरे घेऊन दुपारी निघून जातात.
अच्छा. हां, हां.
असं.
खूप छान. माझी तर पहिलीच वेळ होती. नेहमी म्हणे पण मला खूप छान वाटलं.
हं. हं.